नमस्कार. उद्या 26 एप्रिल 2025 रोजी श्री स्वामी समर्थांचा स्मरण दिन सगळीकडेच मोठ्या उत्साहात साजरा केला जाईल. महाराजांच्या पुण्यतिथीचा हा दिवस म्हणजे पर्वणीचा दिवस देखील आपल्यासाठी मानला जाईल, कारण स्वामी समर्थांनी या दिवशी जरी अवतार कार्य संपवले असले तरी ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये प्रत्येक मनुष्याला आणि मनापासून हाक मारणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मदत करतात. आणि श्री स्वामी समर्थांची मी जी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ती उद्याच्या दिवशी आपल्याला जमेल त्या पद्धतीने आणि व्यवस्थित अशी पार पाडायची आहे. त्यामुळे स्वामी समर्थांची कृपा तर आपल्यावरती कायम राहीलच. कोणतीही गोष्ट सातत्यानेच घडते. आपण स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीला किंवा प्रगट दिनादिवशी किंवा दत्तजयंती दिवशीच फक्त स्वामींची सेवा करावी असे नाही. आपण मनातून कायम स्वामींचे नामस्मरण करायचे आहे. तसेच आपल्याला जमेल तशी दररोज कोणत्या ना कोणत्या रूपाने आपण श्री स्वामी समर्थांची सेवा करायची आहे. तर उद्या जी सेवा करायची आहे त्याबद्दल मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जर समस्या संपत नसतील, अडचणी थांबत नसतील तर मनापासून उद्या ही सेवा नक्की करायची आहे. स्वामी नक्की कृपा करतील. तर उद्या आपल्याला सारामृत म्हणजे श्री स्वामी समर्थांचे जे सारामृत आहे त्याचे सर्व अध्याय एक आसनी शक्य असल्यास वाचून काढायचे आहेत. जर एक आसनी शक्य नसेल तर एकदा मध्ये उठून, म्हणजेच लहान मुलांच्या आई वगैरे असतील तर त्यांनी तसं केलं, एक आसन नाही जमलं तर एकदा उठून फक्त 2 वेळात ते पूर्ण करायचं आहे. शक्य असल्यास पूर्ण पुस्तक म्हणजेच 21 अध्याय एक आसनीच पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे आणि स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा 11 माळा तुम्हाला घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे उद्या ही सेवा तुम्ही नक्की करा. तुम्हाला त्याचे फळ निश्चितच स्वामी देतील आणि स्वामी कोणत्याही संकटात तुमच्याबरोबर उभे असतील.